नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे राज्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटी नुकसान भरपाई मंजूर झाली. सुमारे 10,000 रुपये 370.8 मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आता उर्वरित शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती आणि नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे गेल्या काही दिवसांपासून प्रलंबित असलेल्या नुकसान भरपाई आता मंजूर करण्यात आलेली आहे. सरकारने सांगितले की 2024च्या खरीप हंगामामुळे झालेल्या नुकसानीच्या भरपाईसाठी सुमारे 370.8 अब्ज रुपये मंजूर केले आहेत. त्यापैकी 172 अब्ज रुपये वितरित केले गेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित रुपये 155.8 अब्ज वितरित करण्याचा प्रक्रिया चालू आहे. यामध्ये नाशिक विभागासाठी सुमारे 149.98 दशलक्ष रुपयांची नैसर्गिक आपत्ती भरपाई मंजूर करण्यात आली. त्यापैकी 2.760 रुपये वितरित करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अद्याप वितरित करायचे आहेत. दुसरीकडे पुणे विभागाने रकमेचे वाटप होणे बाकी आहे. तर पुणे जिल्ह्यात अहिल्यानगर, पुणे जिल्हा <clears throat> आणि सोलापूर जिल्ह्याचा समावेश आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही प्रदेशानुसार तपासणीशील पगारावरची आकडेवारी पण पाहू शकता. याशिवाय कोल्हापूर जिल्ह्यात सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश असून त्यासाठी 15 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्यात लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचा समावेश होता. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्याने कमाल 72 लाख रुपयांची भरपाई मंजूर केली असून एकूण नुकसान भरपाई 103.3 लाख रुपये झाली आहे. तर त्यापैकी 9.2 दशलक्ष रुपये वितरित करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, 4 दशलक्ष रुपये वितरित करणे बाकी आहे. याशिवाय अमरावती विभागाने 72 लाख रुपयांची भरपाई मंजूर केली आहे. त्यापैकी 3.6 दशलक्ष रुपये वितरित करण्यात आले असून उर्वरित 2.6 दशलक्ष रुपये लवकरच वितरित केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्याचा समावेश होता. नागपूर जिल्ह्यात 20 लाख रुपयांची भरपाई मंजूर.
करण्यात आले असून त्यापैकी 17 लाख रुपये वितरित करण्यात आले असून केवळ 2 लाख रुपयांचे वितरण करणे बाकी आहे. जिल्ह्यात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.